सोशल वर एका घराचा प्रचंड मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहे या व्हायरल व्हिडिओमध्ये मध्ये घर दिसायला अगदी छान वाटतय पण या घराचा कोपरा पाहिल्यावर खरं प्रकरण काय ते तुम्हालाही समजेल हे अनोख्या पद्धतीचे घर पाहून काहींनी तर डोक्यालाच हात लावला आहे सोशल मीडियावर आपण असे काही व्हिडिओ पाहतो ज्यावर विश्वास ठेवणं फारच अवघड असतं अलीकडेच इंटरनेटवर व्हायरल होणारा एक व्हिडिओ चर्चेचा मुद्दा बनलाय हा व्हिडिओ पाहून काही जण हैराण झाले आहेत है। या उलट नेटकरी लोटपुट हसत आहेत व्हायरल व्हिडिओमध्ये एक सुंदर असं घर आपल्याला पाहायला मिळत आहे या घराच्या समोरील बाजूने जर तुम्ही त्याकडे पाहिलं तर तुम्ही या घराच्या रचनेचे कौतुक कराल पण व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या घराचा कोपरा पाहिलात तर तुम्हाला सत्यस्थिती समजेल एखाद्या भिंतीप्रमाणे या घराची रचना करण्यात आली आहे असं सुद्धा घर असतं का असा प्रश्न या व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना पडलाय एक्सवर शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी तुफान लाईक्स आणि कमेंट्स केल्या आहेत या घरामध्ये जायचा रस्ता कुठे आहे अशी कमेंट या युजरने केली आहे हा व्हिडिओ पाहून मला तर चक्कर येते असं दुसरा नेटकरी म्हणतोय सोलापुरातील विविध भागातील फ्लॅट शॉप ओपन प्लॉट रो हाऊसेस यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करायला विसरू नका